सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज मी जगद्गुरु tukaram महाराजाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. साधू संतांनी त्यांच्या काव्यलेखणीमधून, त्यांच्या साधनेमधून, पांडुरंगाच्या भक्तीमधून त्यांचा स्वतःचा अनुभव त्यांनी कसा आपल्या सगळ्यांना एक बोध म्हणून दिलेला आहे. तर मी जगद्गुरु tukaram महाराजांचा गात्यातला abhang आहे, तो abhang मी बोर्डावरती लिहून देणार आहे आणि त्या अभंगाचा जो अर्थ आहे, मिनिंग आहे, तेही तुम्हाला सांगणार आहे. ही maharashtra ही साधू संतांची जन्मभूमी पण आहे आणि कर्मभूमी पण आहे. maharashtraचं नाव घेतलं की आपल्याला पहिल्या प्रथम आपण साधू संतांचा उल्लेख करतात. जगद्गुरु tukaram Maharaj म्हणजे प्रत्यक्षात पांडुरंगाशी एकरूप झालेली आणि समाजाला त्यांच्या वाणीनं प्रबोधन केलेलं आहे. विशेष सांगावंसं वाटतं की या राष्ट्राचा, maharashtraचा प्राण, या maharashtraचं दैवत राजा शिवछत्रपती, अक्षरशः या महापुरुषाने जगद्गुरु tukaram महाराजांचं कीर्तन त्यांच्या समोर बसून श्रवण केलेलं आहे. म्हणजे आज किती भाग्याचा दिवस आहे. जगद्गुरु tukaram Maharaj म्हणतात, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव, पायी संताची या भाव, तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. ठीक आहे, मी बोर्डावर लिहून देतो. ओके, बघा, साधू संतांनी या दिव्य maharashtraला, या दिव्य भारताला नेहमीच एक लोकशिक्षकाचं, प्रबोधनाचं काम केलेलं आहे. आणि साधू संत म्हणजे जगाच्या कल्याणासाठी हे महापुरुष येतात आणि रंजल्या गांजल्या समाजाला ते योग्य मार्गदर्शन करत असतात. सज्जनांचं नामस्मरण केल्याच्या नंतर, संतांचं नामस्मरण केल्याच्या नंतर म्हणजे भगवंताला किती आवडतं आणि सज्जनांची स्तुती केल्याच्या नंतर, त्यांचं चिंतन केल्याच्या नंतर, त्यांची आठवण केल्याच्या नंतर त्याचं पुण्य किती मोठं आहे आपल्याला अभंगाच्या माध्यमातून लक्षात येईल. जगद्गुरु tukaram Maharaj म्हणतात, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव, पायी संताची या भाव, तुका म्हणे पापे जाती संताची या जपे.
संतांबद्दल जेवढंही आपण बोलू तेवढं कमी आहे. साधू संत जगाच्या कल्याणासाठी येतात, म्हणून आपण नेहमी त्यांच्या सान्निध्यात राहणं पसंत केलं पाहिजे. आपण त्यांच्या चरण कमलामध्ये राहणं पसंत केलं पाहिजे. कारण की ह्या अभंगाचा जो उद्देश आहे, या अभंगाचा जो अर्थ आहे, तर जगद्गुरु tukaram महाराजांना एवढंच सांगायचंय की संतांच्या सान्निध्यामध्ये राहा, कोणावरती टिप्पणी करू नका आणि संतांबद्दल आपली जी भावना आहे ती पवित्र असली पाहिजे. आपण नेहमी साधू संतांच्या सान्निध्यात असलं पाहिजे आणि सज्जन साधू संत हे भगवान परमात्माला अतिशय प्रमाणापेक्षाही जास्त आवडतात. असा ह्या अभंगाचा अर्थ आहे. मी माझ्या मतीप्रमाणे सांगितलेला आहे. ज्याला मी उठवेल त्यांनी प्रत्येकाने उठायचंय आणि मला हा abhang वाचून दाखवायचा आहे. ठीक आहे साहेब, बेटा उठ.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची भाव, तुका म्हणे पापे जाती संतांची जपे.
खूप सुंदर. Good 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 good. आपण सगळे एकदा हा abhang वाचू. ठीक आहे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव, पायी संताचिया भाव, तुका म्हणे पापे जाती संताचिया जपे.
घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव, पायी संताचिया भाव, तुका म्हणे पापे जाती संताचिया जपे.